थोर क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी. लोणार तालुक्यातील हत्ता या तांड्यामध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हत्ता या तांड्याची परंपरा ही जुन्या रूढी परंपरा पारदर्शी पद्धतीने जयंती साजरी केली जाते. संत सेवालाल महाराज यांचे विचार घेऊन आजही बंजारा समाज चालत आहे. बंजारा समाजाचा इतिहास गौरवशाली आणि उत्कृष्ट दर्जाचा आहे. बंजारा समाज हा निसर्गावर प्रेम करणारा समाज आहे. संतांची शिकवण घेऊन जाती, धर्म आणि पंथांच्या पलीकडे जाऊन बंजारा समाजाने समाजाचे रक्षण केले आहे. भारतातच नव्हे तर जगामध्ये एकमेकांना विचारांचा आणि श्रद्धेचा आधार करणारा हा समाज संत सेवालाल महाराज यांचे विचार जाणतो. असे थोर क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी तांड्यातील सर्व गावकरी मंडळी हजर होती. MaharashtraLokNews चॅनलसाठी रवींद्र पवार, लोणार तालुका प्रतिनिधी. प्रकाश बिजलानी व अमृता गुरव यांना कंपाऊंड करून ताबा देण्याचा चुकीचा व भ्रष्टाचार मार्गाने प्रयत्न केल्याच्या निषेधार्थ लोकांनी जोरदार विरोध केला. आंदोलकांचा कायदेशीर व संवैधानिक मार्गाने विरोध असतानाही पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची कोणती बाजू न घेता अटक केली. निषेधार्थ आंदोलन हे आता अन्न पाणी त्याग उपोषण करत आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुणे शहर तहसीलदार व खाजगी भांडवलदार प्रकाश बिजलानी, अमृता गुरव यांच्याविरुद्ध कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन आपल्या भूमिका ठाम राहून आंदोलन करीत राहणार, असे आंदोलनाचे प्रमुख शैलेंद्र मोरे, दीपक गायकवाड यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी अभिजित चव्हाण, पुणे जिल्हा. बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.